Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आम्ही ह्या देशात राहू की नको हे तरी सांगावं सगळ्या प्रशासनाने आणि या सरकारने सांगावं.
इथून पुढं ह्यो मुस्लिम समाज ह्या भ्याड हल्ल्याला अजिबात भिणार नाही.
आम्ही भारताचे नागरिक नाहीत काय? आम्हाला अधिकार आहे की नाही?
आता इथून पुढं आम्ही जशाल तसं उत्तर देणार. कोल्हापुरी स्टाईल का तुम्हाला जिथे असं नाही, आम्ही बी कोल्हापूरच राहायला आहे. आम्ही बी कोल्हापूरात राहतोय, आम्हाला बी कोल्हापूर कळतंय.
मग ही त्यावेळेला त्यांचे जे फौजफाटा होता ते त्यावेळेला त्यांनी का वापरला नाही? त्या लोकांवरती का गेले नाही? कारवाई केली नसेल त्यांच्यावरती तर ह्या सगळ्या ज्या घटना घडल्या आणि ज्या लोकांवरती मानहानी झाली, ज्यांचं नुकसान झालं, त्याला सर्वस्वी जबाबदार हे पोलीस प्रशासन आणि हे माननीय जिल्हाधिकारी आहेत. आणि आज जर समजा एखाद्या समाजाला न्याय द्यायसाठी सगळा समाज एकत्र येतोय आणि समाज एकत्र येऊन रस्त्यावर उतरायसाठी बसतायत तर त्यांना प्रोटेक्शन, आता गेलेली घटना, झालेल्या घटनेवरती त्यांनी कोण बोलायला तयार नाहीत आणि आता होईल या घटनेवरती त्यांनी एवढं पोलीस प्रोटेक्शन एवढं लावलेलं आहे, काहीतरी कायदा व सुव्यवस्था बिघडू नये म्हणून. मग ही त्यावेळेला त्यांचे जे फौजफाटा होता ते त्यावेळेला त्यांनी का वापरला नाही? त्या लोकांवरती का गेले नाही? मग आज जर समजा आम्ही भारताचे नागरिक नाहीत काय? आम्हाला अधिकार आहे की नाही? आमचा जर तुम्ही मूलभूत हक्क हिरावून घेत असाल, आम्हाला आंदोलन करायचं आमचं जर हक्क हिरावून घेत असाल, ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आज जर संविधानानं आम्हाला सुद्धा अधिकार दिला आंदोलन करायचा, आम्हाला न्याय मागायचा, आम्ही आमच्या मूलभूत अन्न वस्त्र निवारा आमच्या मूलभूत गरजा आहेत, त्या आमच्या मूलभूत गरजा तुम्ही हिरावून घ्यायला लागले, आमची घरं उद्ध्वस्त करायला लागलाय तुम्ही. बरं, आम्ही ह्या देशात राहू की नको हे तरी सांगावं सगळ्या प्रशासनाने आणि या सरकारने सांगावं. जर आम्हाला जर समजा इथं राहायचं नसेल, आम्हाला इथं आम्हाला तुम्ही मेळात घेत नसाल तर आम्हाला सांगा, आम्हाला हे देश सोडून जातो आणि आमची कुठे तर पुनर्वसन करा. राहिला विषय अतिक्रमणाचा, विशाळगडावरचं जे अतिक्रमण आहे हे न्यायप्रविष्ठान 7-8 जणांचं जे न्यायप्रविष्ठान बाब होती त्या बाबचा विषय, पण त्याला सुद्धा कायदा आहे.
हीच यंत्रणा जर तुम्ही जर त्या दिवशी ज्या दिवशी संभाजी महाराजांनी सांगितलं त्या दिवशी लावला असता तर आज प्रकारच घडला नसता. आज आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आली नसती. मुस्लिम समाजाला तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने हाताळायला लागलाय. सगळेजण मिळून नुसता मुस्लिम समाज टार्गेट करायचं काम करायला, तुमची सगळेजण राजकीय पोळी भाजायचं काम करायला लागलाय. इथून पुढं ह्यो मुस्लिम समाज ह्या भ्याड हल्ल्याला अजिबात भिणार नाही. जशाच तसं उत्तर देणार. काय झालंय? आजपर्यंत आमच्या जे डोक्याच्या वर चालत होतं, आता ते डोक्याच्या वर चाललंय. आता इथून पुढं आम्ही जशाच तसं उत्तर देणार. कोल्हापुरी स्टाईल का तुम्हाला जिथे असं नाही, आम्ही बी कोल्हापूरच राहायला आहे. काय आम्ही बी कोल्हापूरात राहतोय, आम्हाला बी कोल्हापूर कळतंय. आम्ही बी सगळं करून बसलेलं आहे सगळं. आणि आम्हाला आता हिंदू समाजाला कुठला टार्गेट करायचं नाही. हिंदू समाजातली काही ठराविक चार टाळकी जी स्वयंघोषित संघटना म्हणून नाव घेतात तिने, हिंदू समाज आमचा संघट कधीच वाईट वेगळं राहिलेलं नाही आहे. सगळा समाज आमच्या सोबत असतोय. आम्ही त्यांच्या अडचणीला उपयोग पडतो, तिने आमच्या अडचणीला उपयोग पडतात. पण आजच्या संघटनेला जी आता गालबोट लावायचं काम करायला काही ठराविक चार टाळकी आहेत, ती चार टाळकी त्याच्यापेक्षा जास्त कोण नाही. आता काल बघितला हिंदू समाजाने आमच्या रस्त्यावर उतरले. आजच्या परिस्थितीला हिंदू समाजाला सगळ्या टार्गेट करायचं काही कारण नाही. ठराविक चार टाळके आहेत, त्या टाळक्यांना इथून पुढे जशाच तसं आम्ही बी कोल्हापूर स्टाईलने उत्तर देऊ. राहिला ज्या काही चार टाळक्यांनी इम्तियाज जलील साहेबांना इथे यायचं नाही म्हणून सांगितलं, त्यांना आम्ही या MIM पक्षाकडून थेट आवाहन करतोय. फक्त पूर्ण पोलीस प्रशासनाचा आम्ही आदर करतोय म्हणून साहेबांनी ते यायचं थांबवलंय. लक्षात आलं काय? आम्ही येत्या एक 4 ते 8 दिवसात परत कोल्हापुरात इम्तियाज जलील साहेब 100% येणार. ज्या ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला.
जरा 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 एक 2 मिनिट ऐका, जरा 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 एक 2 मिनिट ऐका, जरा जरा सगळ्यांनी एक 2 मिनिट ऐका. आपल्याला हुल्लडबाजी करायची नाही. मुळात आपल्याला संविधानिक मार्गाने आंदोलन करायचे आहे, आपल्याला हुल्लडबाजी करायची नाही आणि कुणाला एखादा शब्द घावल आणि आपण त्या शब्दात अडकल अशा पद्धतीची शब्दरचना आपण करायची नाही. आपल्याला हिंदू दलित, हिंदू मुस्लिम ही सगळी भाई भाई आहेत पहिल्यापासून. जे हिंदू लोकांच्या नावा